आज बारा डिसेंबर, ज्या मायबापाच्या हातात ऊसतोडीचा विळा, अठरा विश्व दारिद्र्य आणि त्याच्यातून अखंड महाराष्ट्रात एक आगळं वेगळं नेतृत्व निर्माण होतं आणि एक सामान्य घरातलं पोरगं या महाराष्ट्राचा लोकनेता बनतं. आज त्याच महापुरुषांचा फोटो महाराष्ट्रातल्या विविध जाती धर्माच्या घराघरामध्ये आज आपल्याला पाहायला मिळतो. ते त्यांच्या कामाची पोचपावती आहे. स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब. मुख्य गोष्ट आज पोरांना मला सांगायचं आहे, पोरं परिस्थितीचं आपण भांडवल करतो आणि परिस्थितीचं भांडवल जर आपल्याला करायचं नसेल आणि या जीवनामध्ये आगळं वेगळं यश खेचून आणायचं असेल तर मुंडे साहेब यांची कारकीर्द थोडीफार आपल्याला लक्षात येणं काळाची गरज आहे. बारा डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला नाथरा या छोट्याशा गावात परळी तालुक्यामध्ये बीड जिल्ह्यात मुंडे साहेबांचा जन्म. जन्म झाल्याच्यानंतर प्राथमिक शिक्षण जिल्हा परिषद अंबाजोगाई या ठिकाणी बी कॉम केलंय. बी कॉम करता करता लक्षात घ्या, प्रमोद महाजन मित्र कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण आजही पाहिलं असेल आपण या महाराष्ट्रामध्ये की बाबा पक्ष वेगळे होते, पक्षाच्या विचारधारा वेगळ्या होत्या, पण त्या दोन पक्षात वेगवेगळे दोन नेतृत्व असताना मुंडे साहेब आणि विलासराव देशमुख यांच्या मैत्रीचं उदाहरण आजही मीडियामध्ये त्यांच्या मैत्रीचे किस्से गाजले जातात. मग मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा हे देखील विशेषण या दोघांना लागू पडतंय. एकोणीसशे सत्तर राजकारणातली पहिली सुरुवात, अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेतली चळवळ आणि विद्यार्थी परिषदेतली चळवळ करत करत असताना एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला पहिल्यांदा रेणापूर मतदारसंघामध्ये उजनी जिल्हा परिषद गटामधून पहिल्यांदा एक गोरगरिबाचं पोरगं निवडणूक जिंकत आहे. त्यानंतर एकोणीसशे ऐंशीमध्ये रेणापूर मतदारसंघामध्ये हेच ज्या पोरानं ऊसतोडीचं काम केलेलं आहे, ज्या पोरानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये ॲटलास सायकलवर भोंगा बांधून त्यावर बीजेपीचा प्रचार केला आणि बीजेपीची ही बीजं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात घराघरात रोवण्याचं काम आज महाराष्ट्रात कोणी केलं असेल तर ते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी केलं असेल. म्हणजे लोकांच्या पंक्तीत बुंदी वाढणं कोणालाही जमतंय, आज कोणी वाढेल, पण त्याचं श्रेय मुंडे साहेबाला जातंय हे देखील महाराष्ट्राची जनता आजही विसरलेली नाहीये. एकोणीसशे ऐंशी रेणापूर मतदारसंघामधून आमदारकी आणि त्यानंतर एकोणीसशे पंच्याऐंशीला पुन्हा पराभव. पंडितराव दोंड यांच्याकडून त्यांचा एकोणीसशे पंच्याऐंशीला विधानसभा मतदारसंघामध्ये पराभव होतो. म्हणजे ई सी जीमध्ये सरळ रेस म्हणजे माणूस संपलेला असतो आणि त्याच ई सी जीमध्ये ह्या रेषा जशा चढ उतारावर असतात माणूस जिवंत असतो. तो संघर्ष पाचवीला पुंजलेला, जगासाठी समाजासाठी लय काय करायचंय, पण साला आयुष्याची दोरी कटली. एकोणीसशे शहाऐंशीला प्रदेशाध्यक्षपद भेटलं आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात बीजेपी घराघरापर्यंत पोहोचला. केवळ बीजेपी नाही, आज कुठल्याही पक्षाचा कुठलाही व्यक्ती असेल तर तो त्या पक्षाच्या विचारधारेने चालत असतो, मात्र घरामध्ये त्याच्या बैठकीत मुंडे साहेबाचा फोटो असतो. ही मुंडे साहेबाच्या कामाची पावती आहे. एकोणीसशे सत्याऐंशीला कर्जमुक्तीचा भारतातला सर्वात मोठा बीजेपी पक्षाचा शेतकऱ्यांसाठी काढलेला मुंडे साहेबांचा मोर्चा हा भारतीय जनता पार्टी पक्ष विसरणार नाही. त्यानंतर गृहमंत्री म्हणून काम करत असताना पोलीस स्टेशनमध्ये जायचं आहे, पोलिसांचा सन्मान करायचा आहे, डायरेक्ट फाईल काढायची, त्याच्यात कोण आरोपी जास्त आहे, कार्यक्रम ठोक दोष चाले का, हे देखील काम मुंबई शांत करण्याचं काम मुंडे साहेबांनी केलंय. म्हणजे गृहमंत्री कसा असावा याचं आगळं वेगळं उदाहरण म्हणजे आर आर आबा पाटील आणि त्या काळचं उदाहरण म्हणजे स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब. हे देखील महाराष्ट्राची जनता विसरणार नाही. त्यानंतर लहान वयात चौदाव्या वर्षी पंढरपूरची पायी यात्रा करायची, ती यात्रा करता करता भगवानगड या ठिकाणी भगवान बाबाचं कीर्तन ऐकण्याचा योग आला आणि अध्यात्माचा विचार देखील त्यांनी केला, तोही जोपासला. म्हणजे अध्यात्म, राजकारण, घर, परिवार आणि लोक याच्यात मुंडे साहेबांना स्वतःचं आयुष्य जगण्याची संधीच मिळाली नाही. त्यानंतर दोन हजार बाराला पुणे जिल्ह्यामध्ये बारा डिसेंबर या तारखेलाच लालकृष्ण अडवाणी कार्यक्रमाला आले आणि त्या ठिकाणी मुंडे साहेबांना एक महत्त्वाची पदवीच देऊन गेले, लोकनायक. जबाबदारी अंगावर पडली आणि दोन हजार नऊला मुंडे साहेब पहिल्यांदा बीड मतदारसंघामधून खासदार पदाच्या खुर्चीला देखील त्यांनी गवसणी घातली. दोन हजार चौदाला मुंडे साहेब पुन्हा दुसऱ्यांदा बीड लोकसभा मतदारसंघामधून निवडून आले. मंत्रिपदाची शपथ झाली. आगळं वेगळं महाराष्ट्राचं चित्र बदलायचं होतं, जातीयला थारा द्यायचा नव्हता, धर्मांध लोकांना च्या मुसक्या आवळायच्या होत्या आणि महाराष्ट्र एका विचारधारेमध्ये न्यायचा होता. पण नियतीनं घाला केला आणि त्या नियतीच्या घाल्यामुळं प्रजेतला आपला राजा वजा झाला. मुंडे साहेब, आज तुमची गरज होती. ह्या महाराष्ट्रात जे आगळं वेगळं वातावरण चालू आहे, जातीयतेचं, सामाजिकतेचं, धार्मिकतेचं, यावेळेस कुठंतरी आज पाहिलं असेल ए पी जे अब्दुल कलाम असतील, आर आर आबा पाटील असतील, विलासराव देशमुख असतील, अलीकडच्या पळीमध्ये जे महत्त्वपूर्ण नेते आहेत त्यामध्ये गोपीनाथ मुंडे साहेब असतील, यांचे फोटो आजही आपण घरात लावले तर त्यामध्ये कुठलंही दुमत तयार होत नाहीये. नाहीतर राजकारण म्हणलं की एखाद्या खासदाराला भेटायला जायचं म्हणलं की चार जणांना विचारावं लागते, त्याच्या आगळे वेगळे टोमणे खावे लागतात. पण मुंडे साहेब म्हणजे त्यांचा दरबार सर्वांसाठी खुला होता, कोणी या कोणी भेटून जा. वीस वर्षापूर्वी एखादा माणूस भेटला, त्याच्या खांद्यावर हात टाकून त्याच्या नावासहित त्याची विचारणा करून त्याच्या घरात काय चालू आहे, कोणती समस्या आहे, म्हणजे ती समस्या स्वतःची आपली समजून त्या समस्येवर निराकरण करणारा एक अवलीय नेतृत्व म्हणजेच मुंडे साहेब. एवढं चांगलं काम केलं, पण तीन जून दोन हजार चौदा हेच मुंडे साहेब आपल्यातून सोडून गेले. चर्चा, खुर्च्या आणि मोर्चा यांच्या भोवतालचं राजकारण न करता ज्या माणसाने आयुष्यभर समाजकारण केलं ते आगळं वेगळं नेतृत्व, कर्तृत्व लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब. साहेब, तुमचा संघर्ष म्हणजे मायबापाच्या हातातला विळा आणि त्याच्यातून एका सायकलवर त्या सायकलवर असणारा भोंगा आणि त्या पक्षाची विचारधारा घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम करून तुम्ही एका यशस्वी यशस्वीतेला जी गवसणी घातली आहे ती महाराष्ट्रातल्या तमाम गोरगरिबांच्या लेकरांना संघर्ष करताना प्रेरणादायी आहे. म्हणून हा व्हिडिओ घेतला, नाही तर व्हिडिओच्या मागेही काही बांडगुळं जात शोधतील. त्या जातीपेक्षा त्या माणसाने आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात हॉटेलवर, अहमदनगर इकडं तिकडं जात असताना, अहिल्यानगरला आम्ही जात असताना पाहतो की त्या हॉटेलवर दिमाखात मुंडे साहेबांचा फोटो असतो. ती अभिमानाची गोष्ट आहे की काम ऐसा करो की नाम हो जाए, नाही तो नाम ऐसा करो की नाम सुनते काम हो जाए. ते काम मुंडे साहेबांनी केलं आहे. म्हणून घराघरात जातीपातीचं राजकारण न करता, धार्मिकतेचं राजकारण न करता मुंडे साहेब प्रत्येकांच्या घरात पोहोचलेले आहेत. आज बारा डिसेंबर साहेब तुमची जयंती. बोलावं काय, करावं काय? महाराष्ट्राची सध्या विचारधारा कोण्या प्रकारेकडे चालली आहे, सध्या महाराष्ट्रात चालू काय आहे? आणि या काळी कुठल्या तरी चांगल्या चार पाच नेत्यांची गरज होती, पण काळानं घाल केला आणि या काळाच्या घाला घाल्यामध्ये काही महत्त्वपूर्ण नेते या महाराष्ट्रातून निघून गेलेत. त्याचं दुःख, त्याची खंत महाराष्ट्रातल्या प्रत्येक घराघरात, महाराष्ट्रातल्या प्रत्येक महाराष्ट्रीयन लोकांच्या मनामनात आहे. तेच दुःख आज आम्हाला आहे, तेच दुःख महाराष्ट्रीयन लोकांना आहे, तेच दुःख भारतीय लोकांना देखील आहे आणि ते दुःख चिरकाल टिकणार आहे. साहेब तुम्ही गेलात, ऑलवेज मिस you. शेवटी आज तुमची जयंती, तुमच्या जयंतीनिमित्त तुमच्या पावन स्मृतीस विनम्र अभिवादन. जय गोपीनाथ, जय भगवान.